नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय थोडा वेगळा आहे. आज आपण पाहणार आहोत, खरंच देव आहे का? जेव्हा माणसावर अनेक संकट येतात, अनेक संकटाला तोंड देत असतो, तेव्हा एक मनात प्रश्न निर्माण होतो, खरंच देव आहे का? आणि तो माझ्यासाठी धावतो का? तो माझं संकट निवारतो का? हा एक प्रश्न तुमच्या मनात, माझ्या मनात आणि सगळ्यांच्याच मनात एकदा निर्माण होतो. आज आपण त्याच विषयी थोडं बोलणार आहोत. देव नक्की आहे का? तर हे एक आपण गोष्टी स्वरूपात बघू. चला तर मग. तर एका गावात एका ठिकाणी प प्रवचन चाललेलं असतं. प्रवचन अगदी रंगात आलेलं असतं आणि प्रवचनकार सांगत असतो की देव आहे आणि देव तुमची मदत करतो किंवा देवाचं अस्तित्व आहे. ह्याविषयीचं कीर्तन अतिशय रंगात आलेलं असतं आणि सर्व भाविक तल्लीनतेने ते कीर्तन ऐकत असतात, ते प्रवचन ऐकत असतात. पण तेव्हाच तेव्हाच एक मुलगा उठून, तरुण उठून त्या महाराजांना विचारतो की महाराज, तुम्ही हे काय सांगता? देव आहे, देव आहे, कुठे आहे देव? कुठे आहे तुमचा देव? माझ्यावर इतके संकट आले, पण देव मला कधीच भेटला नाही किंवा त्याने माझं संकट निवारलं नाही, तर मी स्वतःच माझ्या संकटाला तोंड देत असतो. कुठे आहे तुमचा देव? आणि मारे सांगता तुम्ही की देव आहे, देव आहे. सांगा तुम्ही, कुठे आहे देव? महाराज शांततेने म्हणाले की ब तुझं म्हणणं क बरोबर आहे, तू थोडं शांत हो, मी तुला याचं उत्तर नक्की देणार आहे, पण एका दृष्टांत रूपात. तर महाराजांनी दृष्टांत सांगायचा विचार केला आणि सगळ्यांना असं वाटलं की दृष्टांत ऐकासा ऐकण्यासाठी सगळेजण सावध होऊन बसले आणि तो मुलगासुद्धा खाली बसला. महाराज प्रवचनकार सांगायला लागले की एका गावात एक मुलगा होता. त्याची देवावर नितांत श्रद्धा होती. तो सतत देवाचं नामस्मरण करायचा आणि आपलं काम मात्र तो चोख करायचा. कधीही कोणाला फसवायचं नाही, कधीही खोटं बोलायचं नाही आणि प्रामाणिकपणे आपलं काम करत राहायचं, हेच त्याचं काम होतं. जे काही काम हातात घ्यायचं ते प्रामाणिकपणे करायचं, कोणाला फसवायचं नाही, खोटं बोलायचं नाही आणि कुठल्याही प्रकारचं धोकाधडी करायची नाही.
तर अशा वेळी त्याच्यावर सुद्धा अनेक संकट आले आणि कंटाळून एकदा तो देवाशी भांडायला लागला की देवा, मी तुझं एवढं करतो, मी तुझी एवढी उपासना करतो, मी तुझं एवढं नामस्मरण करतो, मी तुझी एवढी भक्ती करतो, पण तू मला कधीच साथ देत नाही, तू माझ्यासाठी कधीच धावत नाही. म्हणजे तू नक्की आहे का? तुझं अस्तित्व नक्की आहे का? आणि जर तू असेल तर आज तू माझ्यासमोर प्रगट होऊन तू मला सांग की मी आहे. तेव्हाच एक चमत्कार झाला. देव प्रत्यक्ष त्याच्यासमोर हजर झाले आणि म्हणाले की बोल, तुला काय म्हणायचं आहे? तुला काय माझं अस्तित्व कसं दाखवायचं आहे? मी काय करायला पाहिजे तुझ्यासाठी? तर त्याने सांगितलं की मी जेव्हा जेव्हा कुठे जाईल ना तेव्हा तू माझ्यासोबत राहायचं. ठीक आहे म्हणाले देव. आणि त्या दिवसापासून त्या मुलासोबत देव सतत मागे राहत राहिले. तो जिथेही जाईल तिथेही देव सोबत राहायचे. परंतु देव प्रत्यक्ष दिसत नव्हते, तर त्यांचे दोन पावलं त्याला दिसत होते देवाचे. तो बघायचा की देव माझ्यासोबत आहे का, देव माझ्यासोबत चालतो आहे का? आणि पावलं जर दिसली तर त्याला वाटायचं की देव आहे माझ्यासोबत, देव माझ्या मागे येत आहे किंवा माझ्यासोबत देव आहे. कारण त्याला कुठेही गेला तरी चार पावलं त्याला सतत दिसत होती. एकदा असंच त्याच्यावर खूप मोठं संकट आलं आणि त्या संकट समयी त्याने मागे फिरून पाहिलं तर फक्त दोनच पावलं त्याला दिसली. त्याने त्या संकटाशी कसाबसा सामना केला, त्या संकटाशी दोन हात केले आणि त्या संकटातून जेव्हा बाहेर आला तेव्हा तो देवाशी भांडायला लागला. देवा, तुझं हे बरोबर नाही आहे. तू मला सांगितलं होतं की मी तुझ्या सोबत राहील, मी तुझ्या प्रत्येक ठिकाणी सोबत येईल, पण जेव्हा माझ्यावर संकट आलं तेव्हा मात्र तू नव्हता, तेव्हा तू माझ्या सोबत नव्हता, हे तुझं बरोबर नाही. तू चांगल्या ठिकाणी माझ्या आनंदाच्या ठिकाणी आला, तू प्रत्येक ठिकाणी माझ्यासोबत होता, परंतु जेव्हा माझ्यावर संकट आलं तेव्हा मात्र तू नव्हतास, हे तुझं चांगलं नाही. तू मला फसवलं आहे, तू माझी चेष्टा केली आहे, तू माझी फसवणूक केली आहे. तू मला सांगितलं की मी तुझ्यासोबत राहील, पण तू माझ्या संकट समयी सोबत नव्हतास. देव शांतपणे त्याला म्हणाले की ठीक आहे वत्सा, तुझं म्हणणं मला पटलं, तुला तिथे दोनच पावलं दिसली, चार पावलं नेहमीसारखी तुला दिसली नाहीत. कारण कारण तुला माहिती आहे? कारण जेव्हा तुझ्यावर संकट आलं होतं तेव्हा मी तुला माझ्या तळहातावर उचलून घेतलं होतं, मी तुला माझ्या खांद्यावर घेतलं होतं, तर तुझी दोन पावले तुला कशी दिसती? आणि ती जी तुला दोन पावलं दिसत आहे ना, ती माझी आहे, तुझी नाही. कारण मी तुला संकट समयी माझ्या खांद्यावर घेतलं असल्यामुळे तुझी पावलं तिथे उमटलीच नाही. त्या मुलाला आश्चर्य वाटले. त्याला देवाची प्रचिती आली आणि तो देवाला शरण गेला. त्याचप्रमाणे तिथे बसलेले सगळ्यांनाच तो दृष्टांत पटला. आपलंही तसंच होतं ना, नाही का? जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा आपण देवाचं खूप नामस्मरण करतो, खूप धावा करतो, देवाला खूप विनवण्या करतो, खूप आळवतो की माझं या संकटातून माझी सुटका कर, माझं हे संकट दूर कर, मला या संकटातून कसं बाहेर पडता येईल याचा मार्ग तू मला दाखव, असं आपण देवाला विनवणी करत असतो. परंतु जेव्हा आपलं संकट दूर होतं तेव्हा आपण काय म्हणतो की मी त्या संकटाशी सामना केला, मी त्या संकटाला मी दोन हात केले, मी त्या संकटापासून मी माझा स्वतःला वाचवलं. पण आपण असं कधीही म्हणत नाही की देव माझ्यासोबत होता त्यामुळे मी या संकटातून माझी सुटका करून घेतली किंवा मी या संकटातून सुखरूप बाहेर पडलो, असं आपण कधीच म्हणत नाही, नाही का? एक गोष्ट नाव निश्चित आहे, एक शक्ती जी नि नैसर्गिक शक्ती आहे, निसर्गातली शक्ती आहे, ती मात्र आहे आणि ती वेळोवेळी तुम्हाला एक हिंट देत असते, एक तुमच्या संकटात समय तुम्हाला साथ देत असते. आणि हे तिथंच घडतं जिथं सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात. म्हणजेच काय व्यवस्थित असतात म्हणजेच काय, तर जिथे सत्याचा मार्ग असतो, जिथे खरं बोलल्या जाते, जिथे प्रामाणिकपणा असतो, तिथे मात्र ह्या गोष्टीचा, ह्या शक्तीचा वास असतो. तो दृ दृश्य स्वरूपात नसन दिसत, अदृश्य स्वरूपात असतो, परंतु वास मात्र नक्की असतो. आता तुम्ही म्हणाल, मग खरं वागलं, प्रामाणिक वागलं तर खूपच त्रास होतो किंवा खूप त्रासातून जावं लागतं. हे जरी निश्चित असलं, हे जरी खरं असलं, तरी त्या संकटातून दूर कसं जायचं, त्या संकटावर मात कशी करायची, ह्याचं सुद्धा उत्तर तुम्हालाच मिळत असतं, नाही का? आणखी नव्या उमेदीनं तुम्ही त्याच्यातून बाहेर पडत असता. आणि हेच तर खरं देवाचं अस्तित्व आहे.
नाही का? तिथे बसलेल्या सगळ्यांना जे हे उत्तर पटलं, त्या मुलाला सुद्धा पटलं आणि मला वाटतं तुम्हाला सुद्धा पट पटलं असेल अशी आशा धरते. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या विषयाचे व्हिडिओ बघायला आवडतील किंवा ऐकायला आवडतील ते मात्र कमेंटमध्ये नक्की सांगा. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.